प्रभाग क्रमांक 14. maharashtra त शहरीकरण वेगानं वाढल्यानं सर्वच व्यवस्थांवर ताण येतोय. रस्ते, पाणी, वीज अशा मूलभूत सुविधांची निर्मिती करताना दूरदृष्टीनं आणि भविष्याचा विचार करून कामं करणं गरजेचं आहे. अनेक शहरात केवळ नियोजन नसल्यानं परिस्थिती बिकट होत चालली आहे. प्रभाग स्तरावर नियोजनपूर्वक विकास झाल्यास शहरांना आकार येऊ शकतो. हीच बाब जवळपास 40 वर्षांपूर्वी ओळखून आपण राहतो त्या परिसरात नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे असं स्वप्न पाहिलं. ते स्वप्न पाहूनच थांबले नाहीत, तर प्रत्यक्षात ते उतरवून दाखविले. हा प्रभाग आहे बुरुडगाव रोड परिसरातील प्रभाग क्रमांक 14 आणि या प्रभागाला खऱ्या अर्थानं आदर्श प्रभाग बनविणारे दूरदृष्टीचे नेतृत्व म्हणजेच शहराचे माजी उपमहापौर गणेशजी भोसले. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठबळावर गणेशजी भोसले म्हणजे प्रभाग क्रमांक 14चा चेहरा मोहरा पालटणारे नेतृत्व आहे. बुरुडगाव रोड, भोसले आखाडा परिसरातील रस्त्यावर पूर्वी कचरा डेपो होता. संपूर्ण शहरातील कचरा गोळा करून तो या रस्त्याच्या कडेला आणून टाकला जायचा. भोसले यांनी ही समस्या लक्षात घेऊन कचरा डेपो हटविण्यासाठी आंदोलने केली. सन 1996 मध्ये त्यांनी निवडणूक लढवली आणि तत्कालीन नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. प्रत्यक्ष निर्णय प्रक्रियेत सहभागी झाल्यानंतर त्यांच्या विकास कामांचा वारू चौफेर घोडदौड करू लागला. योगायोगानं त्यांना उपनगराध्यक्षपद भूषविण्याचीही संधी मिळाली. या संधीचे भोसले यांनी अक्षरशः सोनं केलं. त्यांनी बुरुडगाव रोडवरील कचरा डेपो हटविण्याचं काम प्राधान्यानं केलं. यासाठी त्यांनी प्रशासकीय पातळीवर मोठा पाठपुरावा केला. सन 2000 मध्ये तत्कालीन नगरपालिकेत 8 जून रोजी कचरा डेपो हटविण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. गणेश भोसले या ठरावाचे सूचक होते आणि हीच या परिसराच्या कायापलटाची मुहूर्तमेढ ठरली. कचरा डेपो गायब झाल्यानं या ठिकाणी प्लॉटिंग, लेआउट पडले. शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावरील परिसर असल्यानं अनेकांनी या भागात प्लॉट घेऊन घरे, बंगले, इमारती बांधण्यास सुरुवात केली. आता लोकवसाहत वाढत असताना पाणी, ड्रेनेज, रस्ते या पायाभूत सुविधांची गरज भासू लागली. भोसले यांनी त्या दृष्टीनेही सातत्यपूर्ण प्रयत्न सुरू केले. हे करताना त्यांनी अतिशय सूक्ष्म नियोजन केलं. खूप बारीक सारीक गोष्टींकडे गांभीर्यानं लक्ष दिलं.
समर्थनगर येथे पिण्याच्या पाण्याची उंच टाकी उभी राहिली. या ठिकाणी पाणी टाकीत चढविण्यासाठी संपवेलची व्यवस्था केली. त्यामुळे या भागातील पाणी प्रश्न मार्गी लागला. वसाहतींची गरज लक्षात घेऊन दर्जेदार रस्ते करण्यावर भर दिला. जागोजागी पथदिवे उभारले. ही सर्व कामे उत्कृष्ट दर्जाची होतील याकडे त्यांनी बारकाईनं लक्ष दिलं. सांडपाणी व्यवस्थापनासाठी विशेष प्रयत्न केले. एकूणच या सर्व कामातून या परिसरात विकासाची पहाट उगवली. बुरुडगाव रोड, भोसले आखाडा परिसराकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यास सुरुवात झाली. या भागात भोसलेंसारखे एक विकास कामाचा ध्यास असलेले नेतृत्व आहे असा विश्वास निर्माण झाला. त्यामुळेच आज बुरुडगाव रोड परिसरात गेल्यावर हा परिसर नगर शहरातील आहे की एखाद्या टुमदार महानगराचा भाग आहे असं वाटायला होतं. संपूर्ण नगर शहरात अतिशय सुंदर, स्वच्छ आणि हरित प्रभाग म्हणून प्रभाग 14ची ओळख निर्माण झाली आहे. व्यापारी, व्यावसायिकांसह सर्व स्तरातील मोठी लोकवस्ती या प्रभागात असून ती दिवसेंदिवस वाढतच आहे.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वात.
कायापालटाचा हा प्रवास गणेशजी भोसले यांच्या कुशल आणि दूरदृष्टीमुळे झाला. यात त्यांना अतिशय खंबीर अशी साथ मिळाली आहे ती आपल्या शहराचे तरुण, धडाडीचे आणि लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांची. गणेशजी भोसले यांची विकासाप्रती असलेली ओढ पाहूनच आमदार संग्राम भैया जगताप यांनी त्यांना तितकीच तोलामोलाची साथ दिली आहे. प्रभागातील कोणत्याही विकास कामांसाठी कधी निधीची कमतरता भासू दिली नाही. दोघांनीही एकत्रितपणे प्रभागाचा विकास आराखडा तयार केला आहे. या आराखड्यानुसार टप्प्याटप्प्यानं प्रत्येक काम मार्गी लावलं जात आहे. निवडणुकीत दिलेली आश्वासने केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात उतरत आहेत, याचा अनुभव येथील रहिवासी घेत आहेत. वाढती लोकवस्ती लक्षात घेऊन महानगरपालिकेमार्फत राबविण्यात येणाऱ्या फेज 2 पाणी योजनेचेही काम या प्रभागात भोसले यांनी नेट्यानं मार्गी लावलंय. प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने बंद पाईप गटार अतिशय महत्त्वाची होती. मनपाच्याच अमृत भुयारी गटार योजनेची सर्व कामेही या प्रभागात अतिशय नियोजनपूर्वक करण्यात आली आहे.
सीना नदी ते चाणक्य चौकापर्यंत बंद गटार ड्रेनेज लाईन करण्यात आली आहे. याशिवाय नगर शहरातील पहिला कचराकुंडी मुक्त प्रभाग म्हणूनही प्रभाग 14ची नोंद झाली आहे. यासाठी भोसले यांनी लोकांना आवाहन केलं, त्याला प्रतिसादही मोठा मिळाला. प्रभागातील प्रत्येक वसाहतीत घंटागाडी वेळापत्रकानुसार जाईल याची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय घरोघरी सोसायट्यांमध्ये डस्टबिनचे वाटप केलं, त्यामुळे या प्रभागात रस्त्यावर कचरा दिसून येतच नाही. लोकसहभागातून झालेल्या स्वच्छतेच्या कामांमुळे प्रभाग क्रमांक 14ला शासनाच्या स्वच्छता अभियान स्पर्धेत महापालिका हद्दीत सर्वात स्वच्छ प्रभागाचा पुरस्कार देखील मिळाला.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
रस्त्यांची कामे करतानाही भोसले यांनी दूरदृष्टी कशी असते हे दाखवून दिलं. आधी रस्त्याखालील गटारी, ड्रेनेज, केबलची कामे पूर्ण करून नंतरच रस्त्यांची कामे केली. त्यामुळे रस्त्यांचे आयुष्यमानही वाढलेलं आहे. जास्तीत जास्त रस्ते आखीव रेखीव पद्धतीनं कॉन्क्रीटचे करण्यावर भर देण्यात आला. पुणे हायवे ते माणिकनगर हा कॉन्क्रीटचा रस्ता तर मॉडेल रस्ता बनलाय. पथदिवे, साईड पट्ट्या अशी कामेही अतिशय सुंदर पद्धतीनं करण्यात आलेली आहे. पथदिव्यांचा प्रश्नही त्यांनी याच पद्धतीनं मार्गी लावला आहे. चौकांमध्ये जास्त उजेड देणारे दिवे, अंतर्गत रस्त्यांवर पथदिवे लावण्यात आलेले आहेत. त्याच्या देखभाली दुरुस्तीकडेही त्यांचं बारीक लक्ष असतं. विनायक नगर, समता कॉलनी, सारसनगर अशा सर्वच भागात रस्ते, पथदिव्यांची कामं मार्गी लागली आहे. प्रभागात मूलभूत सुविधांचं जाळं विणताना प्रभाग पर्यावरणदृष्ट्या हरित असावा यावरही भोसले यांचा भर असतो. यासाठी त्यांनी स्थानिकांच्या सहकार्यातून व्यापक असे वृक्षारोपण केलं आहे. रस्त्यांच्या दुतर्फा आपल्या भारतीय मातीतील लुप्त होत चाललेली देशी झाडं लावण्यात आली आहे. त्यामुळे परिसरात ऑक्सिजन लेवलही वाढण्यास मोठी मदत होते. या कामांमुळे लोकांचाही उत्साह वाढला. त्यांनीही या वृक्ष संवर्धन मोहिमेत सहभाग नोंदवला. त्यामुळे हा प्रभाग हरित प्रभाग म्हणून उदयास आला. गणेशोत्सव काळात पर्यावरणाच्या दृष्टीनं sai उद्यान परिसरात दरवर्षी घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जनासाठी पाण्याचा हौद तयार केला जातो. या ठिकाणी अतिशय पवित्र पद्धतीनं गणेश मूर्तींना निरोप देण्यात येतो. निर्माल्य विसर्जनाचीही स्वतंत्र व्यवस्था करण्यात येते. त्यामुळे उत्सवाचं पावित्र्य राखण्यास मदत होते.
नगरमध्ये सर्वप्रथम गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून विसर्जन हौदाची उभारणी झाली. नंतर संपूर्ण शहरात या संकल्पनेचे अनुकरण करण्यात आलं. आज sai उद्यान येथे गणेश विसर्जनासाठी हजारो कुटुंबीय येतात. अशा सर्व कामात गणेश भोसले यांना सौ संगीता गणेश भोसले यांची तोला मोलाची साथ मिळाली आहे. त्यांनी महिला शक्तीला संघटित करून प्रभागात अनेक विधायक कामं मार्गी लावली आहेत. प्रभागातील आनंदधाम परिसर, व्हिडिओकॉन पूल परिसराचेही अतिशय आकर्षक सुशोभीकरण करण्यात आलंय. आपल्या शहराची, जिल्ह्याची ऐतिहासिक ओळख सर्वांना व्हावी यासाठी त्यांनी म्युरल्सची मोठी भिंत साकारली आहे. यामध्ये शहरातील धार्मिक स्थळे, ऐतिहासिक वास्तू, पर्यटन स्थळांची म्युरल्स लावली आहेत. नगरची ओळख करून देणारी ही भिंत प्रत्येक नगरकरासाठी अभिमानास्पद बनली आहे. या भागातील ज्येष्ठ नागरिक दिवंगत स्वातंत्र्य सैनिक देशपांडे काका यांची परिसरात ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र भवन असावे अशी इच्छा होती. भोसले यांनी आमदार जगताप यांच्या सहकार्याने निधी मिळवत प्रभागात अतिशय सुंदर ज्येष्ठ नागरिक भवन उभारलं आहे.
देश हा आमुचा, स्वातंत्र्याचा आमुचा बाणा, मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणांचे. फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती हा सेतू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
महिलांसाठीही या ठिकाणी बहुउद्देशीय सभागृह, ओपन जिम तयार करण्यात आली आहे. त्यामुळे महिलांनाही विरंगुळ्यासाठी हक्काचे ठिकाण प्राप्त झालंय. साईनगर येथील अतिशय सुंदर अशा sai उद्यानाचाही नियोजनपूर्वक विकास करण्यात आला. या ठिकाणी बच्चे कंपनींसाठी विविध खेळण्या बसवण्यात आल्या आहेत. sai उद्यानात नगर जिल्ह्यात पहिल्या सर्वात मोठ्या म्युझिकल फाउंटनची उभारणी करून त्यांनी एक वेगळाच आविष्कार साकारला आहे. मोठ्या महानगराच्या धर्तीवर येथे संगीतमय आणि रोषणाईनं चकाकणारे फाउंटन पाहायला दररोज मोठी गर्दी होते. प्रभागात महानगरपालिकेच्या माध्यमातून सुसज्ज अशा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे कामही मार्गी लागले आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यातून या हॉस्पिटलसाठी राज्य सरकारनं निधी उपलब्ध करून दिला आहे. या सुसज्ज हॉस्पिटलमध्ये सर्व आजारांवर नागरिकांना पूर्णतः मोफत उपचार मिळणार आहेत. याच प्रभागात सारसनगर परिसरात तब्बल 2 एकर जागेत अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स साकारण्यात येत आहे. या संकुलात badminton, lawn tennis, basketball, kabaddi, volleyball, table tennis अशा विविध खेळांसाठी सुसज्ज मैदाने तयार करण्यात येत आहेत. महिला आणि पुरुषांसाठी येथे सरावासाठी लागणाऱ्या सर्व अत्यावश्यक सोयीसुविधांची निर्मिती केली जाणार आहे.
अशा अनेक विकास कामांमुळे प्रभाग 14 मध्ये लोकवसाहत वाढत आहे. अनेक लक्झुरियस फ्लॅट असलेल्या इमारती, बंगले येथे तयार झाले आहेत. या प्रभागात घर असणं हे प्रतिष्ठेचं बनलं आहे. याला कारण येथील वातावरण आणि आमदार संग्राम भैया जगताप, उपमहापौर गणेशजी भोसले यांच्यासारखे नेतृत्व. भोसले यांनी प्रभागात दांडगा जनसंपर्क कायम राखला आहे. ज्येष्ठांचा आदर, तरुणाईशी मैत्री, महिला भगिनींचा आदर करीत ते काम करीत असतात. प्रत्येकाला ते आपल्या घरातीलच सदस्य वाटतात. इच्छाशक्ती, दृढनिश्चय असेल तर विकास गंगा कशी आणली जाऊ शकते हे भोसले यांनी दाखवून दिलं आहे. प्रभाग 14ला आदर्श प्रभाग बनविताना त्यांना याच प्रभागातील सहकारी नगरसेवक शीतलताई संग्राम जगताप, उपसभापती मीनाताई संजय चोपडा आणि नगरसेवक प्रकाश भागानगरे यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. आणि सर्वात मोठे त्यांचे सहकारी म्हणून या भागातील नागरिक त्यांचा विश्वास, प्रेम आणि आपुलकीच भोसले यांच्यासाठी प्रेरणास्त्रोत आहे.
जान आम्ही, अनुशान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही, चमचमतो इथल्या आकाशावर आमचाच तारा.